नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं सचिन जाधवर या GST अधिकाऱ्यांची आत्महत्या काल बीडमध्ये खळबळ उडून गेली आणि ज्या पद्धतीने हत्या के आत्महत्या यावर आता प्रश्नार्थक चिन्ह उभं राहत आहे. खिशात सुसाईड नोटही मिळाली आहे, अधिकाऱ्याचं नावही त्याच्यात नमूद आहे. परंतु मागच्या जर संपदा मुंडे प्रकरण जर आम्ही पाहिलं आणि ह्याच्या पार्श्वभूमीत थोडंसं आम्ही डोकावलं तर खऱ्या अर्थानं ह्या आत्महत्या कशा पद्धतीने होत आहेत आणि या सगळ्या गोष्टीला कारणीभूत सिस्टीम आहे का, हाच प्रश्न उभा राहतो. तसं बीडच्या पाचीला पुंजलेलं आहे, जे गुन्हेगारीचं आमच्या शिक्का आहे तो आमच्या बीडच्या पाचीला पुंजलाय. 15 दिवस उलटले नाही की एखादी अशी घटना होऊन जाते की त्या त्या प्रत्येक पेपरच्या हेडलाईनवर त्या गोष्टीची चर्चा होते. नेमका हा शिक्का कधी पुसणार आहे आणि कसा पुसणार आहे हे देवालाच ठाऊक. पण बीड या मात्र क्रमांक 1 सोडायला तयार नाही. आणि सचिन जाधवर यांची झालेली आत्महत्या की हत्या हा प्रश्न ज्या पद्धतीने कुटुंबियांनी उचलून धरला आहे, खऱ्या अर्थानं याच्यात खूप बारकाईने अभ्यास म्हणजे चौकशी होणं गरजेचं आहे. कारण की ज्या पद्धतीच्या भूमिका सध्या बीड परिसरात वर्तुळात करतायत, बीड परिसरात फिरतायत आणि या परिसरातल्या या घटनेमुळे सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये कशा पद्धतीच्या भूमिका आणि कशा पद्धतीची काय म्हणता येईल त्याला, कशा पद्धतीची परिस्थिती अनाकलनीय झालेली आहे याची परिस्थिती आम्हाला जाणवू लागली. आज प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीच्या भीतीच्या वातावरणात आम्ही बीड जिल्ह्याच्या परिस्थितीला पाहतोय, तर या परिस्थितीला सुधारणार तरी कोण? जवळपास आता दादांनी सुद्धा पालकमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळून जवळपास 6 महिने उलटून गेले, 6 पेक्षा जास्त कालावधी झालाय. आणि हा कालावधी झाल्यानंतर हे आजही त्या पद्धतीच्या भूमिका बीड जिल्ह्याच्या मातीत पाहायला मिळत आहेत, हे अत्यंत दुःख म्हणजे निंदनीय गोष्ट आहे. कसल्याही पद्धतीची भीती, कसल्याही पद्धतीची तमा आणि कसल्याही पद्धतीचा धाक या बीड जिल्ह्याच्या भूमीत राहिलाय का नाही? आणि नेमकं जाधवरांची आत्महत्या किंवा हत्या हा प्रश्नार्थक चिन्ह कधी म्हणजे ह्याला काय म्हणावं, उत्तरच नाहीये ना. कारण की ज्या पद्धतीच्या परिस्थितीत त्यांची गाडी आढळली आणि ज्या परिस्थितीने नातेवाईकांनी ते गाडगे, कोळशाचे भरलेले गाडगे आणि निघणारा धूर, त्यांच्या नाका कानातून निघणारा रक्त, या सगळ्या गोष्टीचा जर भूमिका घेतली तर या संशय निर्माण होणं साहजिक आहे.
आणि GST सारख्या महत्वाच्या केंद्रबिंदूवर की ज्याच्यावर आज पूर्णपणे राज्याचं आणि केंद्राचं पूर्ण नियंत्रण आहे, नेमकं असं काय घडलं की ज्यामुळे सचिन जाधवरांना या टोकाचं पाऊल उचलण्याची किंवा सचिन जाधवांच्या शेवट करण्याची परिस्थिती निर्माण झाली? प्रश्न तर अनेक आहेत, पण या अनेक प्रश्नातून परिस्थिती धडधड समोर येते की बीड जिल्ह्याची वाताहत कशा पद्धतीने झाली. आज प्रत्येक जण ज्या पद्धतीचा सुटकेचा श्वास घेण्याचा प्रयत्न करतोय, या सगळ्या गोष्टींना वाढवायचा प्रयत्न करतोय, तर या सगळ्या गोष्टी पुसण्याच्या ऐवजी वाढतच चाललेल्या आहेत. आणि परिस्थिती काय, त्या एक जवळपास या 6 महिन्यात ज्या पद्धतीचा पेव या सगळ्या गोष्टींना फुटतोय आणि ज्या परिस्थितीत आम्ही अडकलोय ना, खऱ्या अर्थानं याचं आत्मविवेचन आता प्रत्येकाने केलं पाहिजे. काय असं नेमकं वकिलाची आत्महत्या झाली, ST मधल्या कामगारांची आत्महत्या झाली, त्याच्यानंतर संपदा मुंडे कराडचा भूमिका होती, पण ती त्याच्यातही बीड जिल्ह्याची भूमिका महत्वाची, कारण की ती बीडची कन्या होती. आणि आता जाधवरांची आत्महत्या, या सगळ्या गोष्टींच्या पटलात जेव्हा आम्ही खऱ्या अर्थानं बारकावे शोधू लागू ना, तर खऱ्या अर्थानं ह्याच्यातले प्रमुख दोषी की ज्या दोषींनी या सगळ्या गोष्टी परावृत्त केलेल्या आहेत, सिस्टम करप्ट करून ठेवलेली आहे, जगणं असह्य केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत जगतोय तो फक्त एक यांत्रिकी परिस्थिती. आणि जेव्हा नाही सहन झालं किंवा आटोक्याच्या बाहेर झालं तर मग कशा पद्धतीचे रस्ते सुळसुळाट पद्धतीने दिसतायत ना, त्याची परिणिती आता समोर येऊ लागलेली. नेमकं या GSTच्या म्हणजे आयकर विभागाच्या भूमिकेत नेमकं असं दडलं काय की ज्या दडलेल्या परिस्थितीला लपवण्यासाठी आणि ज्या परिस्थितीला म्हणजे परिस्थिती लपवण्यासाठी की ती परिस्थिती हाताबाहेर गेली म्हणून ही आत्महत्या करावी लागली किंवा ही हत्या घडवण्यात आली. असे अनेक प्रश्न या घटनेने पटलावर सोडून गेलेले आहेत. आणि ह्या घटना फक्त घटना नाहीयेत, उघड आहे, पोलखोल आहे जिल्ह्याची. या जिल्ह्याच्या भूमिकेत कधीही अशा पद्धतीचे वर्तन पाहायला मिळत नव्हती, ती वर्तन आता आम्हाला समोर येऊन सामाजिक परिस्थितीला उधळतायत. मग काय करतायत सगळ्या सिस्टीम्स? आणि जेव्हा एखाद्या पत्नीला आपला पती पूर्णपणे चिंताग्रस्त आहे आणि तो जो ऑफिसमध्ये आला आणि परत बाहेर जाऊन येतो म्हणून गेला आणि संध्याकाळचे 8 वाजले तरी घरी परतायला तयार नाही. अशा पद्धतीत तिला मिसिंग कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये दाखल करावी लागते. अशा परिस्थित्या का निर्माण झाल्या? खऱ्याच अर्थानं या सगळ्या गोष्टींची उकल व्हायला हवी. काय असं नेमकं दडलेलं आहे की या सगळ्या गोष्टी घडतायत, घडवल्या जात आहेत, की परिस्थिती या परिस्थितीने येऊन ठेपलेली. आता ताब्यात घेतलेल्या अधिकाऱ्यांकडून काय काय निष्पन्न होईल ते देवालाच माहिती. का तोही आपल्या सिस्टीमचा प्रकार होऊन तीच परिस्थिती आणि तोच विचार, पण खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये सामाजिक विचारांमध्ये या पद्धतीच्या परिस्थित्या येऊन ठेपणं म्हणजे खऱ्या अर्थानं त्या जिल्ह्याची वाताहत होणं किंवा त्या परिस्थित्या त्या हाताबाहेर जाणं, भलेही काही होऊ द्या. आज ज्या पद्धतीनं जाधवरांची आत्महत्या सगळ्यांना कोड्यात टाकणारी आहे किंवा त्याच्या कुटुंबातल्या सगळ्याच लोकांना हेलकावे देणारी आहे, खऱ्या अर्थानं असे हेलकावे कितीदा तरी सामाजिक पटलावर उमटलेत. पण या GST आयकर विभागाच्या अधिकारी की ज्या विभागाचा जास्त जनसंपर्कही नसतो, तिथं फक्त असतात बगळे, पांढर बगळे. हे पांढर बगळे सामाजिक भूमिकेत आपला महत्वाचं स्थान निर्माण करतात, त्यांचा विभाग आहे. कारण की सर्वसामान्य माणसाची या विभागाशी काही संबंध येत नाही, कारण की कमवलंच एवढं जातं की ते आपल्या जीवन व्यापन करायलाच पुरत नाही. मग ह्या सगळ्या भूमिका जर तपासल्या आणि तपासल्यानंतर ज्या पद्धतीनं ही परिस्थिती येऊन ठेपली त्याचं कारण काय, खऱ्या अर्थानं आता ह्या गोष्टीचा सुगावा शासनाने लावावा. आणि हा आत्महत्या घडली किंवा खून हत्या घडवली याचाही तपास खऱ्या अर्थानं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये उघडणं गरजेचं आहे, नाहीतर तो सिस्टीमचा प्रकार होऊन बसेल. ज्या पद्धतीनं चाललंय, झालंय, तपास चालू आहे, परिस्थिती पाहण्यात येते, SIT नेमली, CBI कडे तपास दिला, निष्पन्न काय तर शून्य. ते निष्पन्न व्हायला पाहिजे, निष्कर्षापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि हा निष्कर्षच खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टींची उकल करायला मदत करेल. पण फक्त बोलाची कडी आणि बोलाचा भात हा सिस्टीमचा प्रकार झालेला आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं वर्तन करून सुद्धा सामाजिक परिस्थितीमध्ये जगणारे अनेक लोक आज या सगळ्या परिस्थितीला परिस्थिती आणायला खऱ्या अर्थानं जबाबदार आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं जाधवरांची आत्महत्या ही हत्या ही कोडं सुटलं पाहिजे. आणि नेमकी ती सुसाईड नोट लिहिण्यात आली का लिहून घेऊन त्यांच्या खिशात ठेवण्यात आली आणि कशा पद्धतीनं काय काय रचण्यात आलं हे खऱ्या अर्थानं आता खूप मोठ्या संशोधनाचा विषय आहे. हा संशोधन निश्चितपणे सामाजिक पटलावर एक वेगळीच घटना आणि वेगळंच समीकरण मांडून जाईल आणि खऱ्या अर्थानं काय घडतंय आणि कशामुळे घडतंय याचंही उत्तर देऊन जाईल. नमस्कार.